कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संस्थेच्या नूतन इमारतीचं व दत्त कॅन्टीनचं उद्घाटन दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांच्या शुभ हस्ते, तर नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतमभाऊ पाटील, उपसंचालक DS Mane, Vijaykumar Hanshi, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, ॲडव्होकेट देवराज मगदुम, सदस्य श्रीमती विनया घोरपडे या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी बोलताना गणपतराव दादा पाटील म्हणाले की श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय हे सर्वसामान्यांच्या मुलांसाठी शिक्षणाचं मंदिर आहे. आसपास असणाऱ्या छोट्याशा खेड्यांमधून विद्यार्थी विद्यार्थिनी या महाविद्यालयात शिक्षण घेण्यास येत असतात. महाविद्यालयाची वेळ सकाळी असल्यानं विद्यार्थ्यांना अल्पोपहार करण्याची सुविधा महाविद्यालयाच्या परिसरातच झाल्यानं विद्यार्थी व विद्यार्थिनींचा वेळ वाचणार आहे व इतर गोष्टींच्या धोक्यापासून दूर राहण्यास मदत होणार आहे. श्री दत्त महाविद्यालयाची प्रगती उत्तरार्धात वाढत आहे, यासाठी शुभेच्छा दिल्या व महाविद्यालयातील मोकळ्या जागेत वृक्षारोपण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करून महाविद्यालयाचा थोडक्यात आढावा सादर केला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी नूतन कॅन्टीनच्या ठिकाणी अल्पाहाराचा आस्वाद घेतला. यावेळी महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.